राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी दोन वाघ मैदानामध्ये कर्जमाफीसह इतर मागण्यांवरून बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटलांनी सरकारला घेरले. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा चांगलाच तापला असून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष. सध्या मदत शेतकऱ्यांना करायची की बँकांना? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला प्रश्न. कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेणार असल्याची माहिती. बँकांपेक्षा शेतकऱ्यांना मदतीची गरज. पीक नुकसान भरपाईसाठी फार्मर I D बंधनकारक, ई केवायसीची देखील गरज, अन्यथा शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी फार्मर I D हा बंधनकारक करण्यामध्ये आला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना ई केवायसी करावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले असून आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कर्जमाफीवर ठाम शेतकरी नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, आंदोलन सुरूच. कर्जमाफीची निश्चित वेळ न दिल्यास रेल रोको, बच्चू कडू यांची घोषणा. कर्जमाफीसाठी आता या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यामध्ये आले होते. आता या आंदोलनामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का हे देखील आता पाहण्यासारखे असणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता असून कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरपूर्वी ई केवायसी पूर्ण करावी, आदिती तटकरे यांची माहिती. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता सर्वच लाभार्थ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत. बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये दोन जणांना अटक. किसान सभा आणि माकपकडून सरकारचा निषेध पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये दोन जणांना अटक करण्यामध्ये आली असून सरकारवरती शेतकऱ्यांची देखील टीका. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन ताकदीनं लावून धरा, आम्ही आहोतच, सरकारचा डाव प्रतिडावानं उधळून टाका, मनोज जरांगे यांची माहिती. सरकार शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत सकारात्मक, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आम्ही कर्जमाफी करणार नाही असं म्हटलेलं नाही, मुख्यमंत्र्यांचे स्पष्टीकरण. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. सहा हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. सिन्नर तालुक्यासाठी दहा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी प्राप्त, शेतकऱ्यांना दिलासा. अजून कोणत्या तालुक्यामध्ये पैसे मिळणार पुढे पाहूया.
पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी, उडीद आणि मूग खरेदीसाठी नोंदणी सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीन खरेदी होणार. लाडक्या बहिणींसाठी चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांच्या निधीस मंजुरी. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा, लाडक्या बहिणींना दिलासा. सात नोव्हेंबर रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांसह राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्यामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम आयोजित. जळगावला तीनशे कोटी रुपयांचा निधी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने तीनशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यांसाठी नऊशे तेरा कोटी रुपये मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झाले असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचा हात देत राज्य सरकारने नऊशे तेरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती थेट जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत सविस्तर अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. प्रहारच्या आंदोलनाला शेतकरी संघटनेचा पाठिंबा. शासनाने तत्काळ शेतकऱ्यांचे कर्जमाफी देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी आता लवकरच होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे, कारण की शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा पुन्हा तापला आहे. शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होत आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकरी वंचित राहत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे तर अशा शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची गरज नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या लाभाकरिता ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना के वाय सीचे आवाहन. अठरा लाख पन्नास हजार मेट्रिक टन सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदीसाठी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती तयारी करण्यामध्ये आली असून आता राज्यामध्ये अठरा लाख पन्नास हजार मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी होणार असल्याची पणन मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांच्या मदत वाटपामध्ये ॲग्रीस्टॅकचा अडसर, ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन.
अतिवृष्टी मदत वाटपेचे त्रांगडेच, ई के वाय सीसाठी एक हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये वाटप विना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे एक हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये ई के वाय सी विना पडून असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा सर्वच शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अकरा हजार कोटी रुपयांचा निधी आता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले होते. त्यानुसार राज्य सरकारने बत्तीस हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जाहीर केली होती आणि त्यानुसार आतापर्यंत आठ हजार कोटी रुपयांची मदत ही शेतकऱ्यांच्या थेट बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये आली असून याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना झाला आहे. आणि त्यानंतर आता आणखीन अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यामध्ये आली असून येत्या पंधरा दिवसांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम पूर्णपणे जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. पुन्हा सरकारच्या माध्यमातून अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. साडेचार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा. शासनाने तीनशे पस्तीस कोटींचा निधी केला वर्ग. सहा लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांची माहिती भरली पोर्टलवरती. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे पंचेचाळीस कोटींचा निधी हा सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी तीनशे पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. पावसामुळे कापसाच्या झाल्या वाती, कापसाचे बोंड काळे पडण्यास झाली सुरुवात. शेतकऱ्यांचे निघाले दिवाळे, उरले सुरले पीक देखील गेल्या गेल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रत्यक्षामध्ये कापसाच्या वाती झाल्या असल्याचे चित्र शेतकरी संकटात. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लातूर जिल्ह्यातील चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांकरिता सरकारच्या माध्यमातून दोनशे दोन कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये येत असून आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. फार्मर I D नसल्यास अनुदान वितरणास येत आहेत अडचणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आता नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील बालगान, चांदवड, देवळा, दिंडोरी, इगतपुरी, कळवण, मालेगाव, नांदगाव, नाशिक, निफाड, पेठ, सिन्नर, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर आणि येवला अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे.
सरकार जर शिकंडीचा डाव खेळणार असेल तर अंगावरती कपडा शिल्लक राहणार नाही, राजू शेट्टी यांचा सरकारवरती हल्लाबोल पाहायला मिळत आहे. सरकार जर शिकंडीचा डाव खेळणार असेल तर सरकारच्या अंगावरती कपडा देखील शिल्लक राहणार नाही, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवरती आणि न्यायव्यवस्थेवरती केली असल्याचे पाहायला मिळाले. कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना की बँकांना, मुख्यमंत्र्यांनी केला प्रश्न उपस्थित. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सरसकट कर्जमाफी केल्यास आता बँकांना फायदा होणार आहे. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळवण्याकरिता तूर्त कर्जमाफीचा निर्णय हा या ठिकाणी घेण्यामध्ये आलेला नाही, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून बँकांपेक्षा शेतकऱ्यांना थेट मदत करणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही मदत जमा करत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांची थट्टाच, पाच हजार आठशे दहा रुपयांची नुकसान भरपाई पीक विमा कंपनीकडून बळीराजाची बोळवण, शेतकरी संतप्त. अकोला जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त पाच हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा झाली असल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी बघायला मिळत आहे. अतिवृष्टी बाधितांना अकरा हजार कोटींची मदत पंधरा दिवसांमध्ये वितरण, मुख्यमंत्र्यांची माहिती. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणखी अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. मराठवाड्यामध्ये पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा, पाच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा धुमाकूळ, नद्यांना देखील पूर, धरणांचे दरवाजे उघडले. राज्यामध्ये आता बऱ्याच ठिकाणी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे देखील या ठिकाणी मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकरी देखील आता आता संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून दोनशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून वर्ग देखील करण्यामध्ये येत आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना देखील मदतीची या ठिकाणी प्रतीक्षा होती. त्यानुसार अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सर्वच पिके उद्ध्वस्त, शेतकरी संकटामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीनचे आणि कापसाचे देखील या ठिकाणी प्रामुख्याने मोठे नुकसान झाले असल्यामुळे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी संकटात.
हमीभावानुसार सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदीच्या नोंदणी प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. ऑनलाईन ॲपद्वारे व खरेदी केंद्रावरती नोंदणी सुरू करण्यामध्ये आली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून पंधरा नोव्हेंबरपासून आता सोयाबीनची खरेदी होणार. पुढील आठवड्यामध्ये निवडणुकांचे बिगुल. जिल्हा परिषद नगर परिषदेच्या निवडणुकीची होणार घोषणा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मतदान तर अकरा डिसेंबर दरम्यान मतमोजणी होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. लवकरच आचारसंहिता देखील लागणार. फॉस्फेट आणि पोटॅश खतांवरती पोषक तत्व आधारित अनुदान दरांना केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मान्यता. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता या ठिकाणी मान्यता देण्यामध्ये आली आहे. फॉस्फेट आणि पोटॅश खतांवरती पोषक तत्व आधारित अनुदान दरां दरांना या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मान्यता देण्यात आली. शेतकरी मदतीला विलंब, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी उशीर झाला असल्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता मंत्र्यांची अधिकाऱ्यांवरती नाराजी बघायला मिळत होती. अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांमुळे या ठिकाणी मदतीला विलंब झाला. शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलं होतं. त्यानंतर या ठिकाणी आता मंत्रालयामध्ये बैठक झाली आहे. शेतकरी नेते आणि सरकारच्या या ठिकाणी आता माध्यमातून एक बैठक आता पार पडली असून यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय झाले हे पाहण्यासारखे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.